नमस्कार. पुरंदर तालुक्यातील प्रशासनाच्या गलथान कारभारामुळे तमाम दिव्यांग बांधवांच्या भावना दुखावल्या असून केंद्र शासनाने अपंग या शब्दावर बंदी घातलेली असतानाही पुरंदरच्या तहसीलदारांनी तथा निवडणूक निर्णय अधिकारी यांनी अपंग हा शब्द वापरून दिव्यांगांच्या भावना दुखावल्याबद्दल प्रशासनाचा जाहीर निषेध. महाराष्ट्र शासन, महसूल विभाग, तहसीलदार तथा कार्यकारी दंडाधिकारी पुरंदर. निवडणूक कावी 546/2024, सासवड, दिनांक 4 जानेवारी 2024. प्रति 1. श्रीमती सुरेखाताई ढवळे. 2. अमोल बनकर. 3. श्री संदीप जगताप. विषय: 202 पुरंदर विधानसभा मतदारसंघातील दुधार नावे असलेल्या मतदारांच्या सुनावणीबाबत. उपरोक्त विषयास अनुसरून आपणास कळविण्यात येते की आज दिनांक 4 जानेवारी 2024 रोजी नवीन प्रशासकीय इमारतीमध्ये दुबार मतदारांच्या बाबत सुनावणी ठिकाणी अंध, अपंग, दिव्यांग असा अनावधानाने लावण्यात आलेला होता. सदरचा बोर्ड काढून टाकण्यात आला आहे. सदरील बोर्ड कोणाच्याही भावना दुखावण्याच्या उद्देशाने लावण्यात आलेला नाही, तरी यापुढे अशा प्रकारचा बोर्ड यापुढे लावण्यात येणार नाही याची प्रशासन दक्षता घेत आहे. तरी आपण सुरू केलेले आंदोलन स्थगित करून प्रशासनास सहकार्य करावे. सह मतदार नोंदणी अधिकारी, 202 पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघ तथा तहसीलदार पुरंदर. अंध, अपंग, वृद्ध मतदारांसाठी विशेष सुनावणी कक्ष.